नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. इकडे एक वाटीभर तांदूळ भिजवलेले आहेत, काजू घेतलेले आहे, तूप घेतलेलं आहे, ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, दालचिनी, लवंग आणि शहाजिरे आणि हिरवी वेलची घेतलेली आहे. गॅसवरती पॅन ठेवलेलं आहे आणि 2 चमचे होईल एवढं तूप घातलेलं आहे. तूप अगदीच घट्ट झालेलं आहे फ्रीजमधलं. आणि आता तुपावरती काजू आणि मनुका ज्या आहेत त्या आपल्याला काय करायचे आहेत, चांगल्या हलक्या हलक्या अशा परतून घ्यायच्या आहेत. तर आपण काय करूया, गॅसवरती परतून घेऊया कढईमध्ये. तुपामध्ये आपल्याला चांगलं परतायचं आहे. हे घरचं तूप आहे, साजूक तूप आहे. मी बाहेरचं तूप कधीच वापरत नाही. आणि मनुका जे आहेत ते आपल्या छान टम्म झालेले आहेत, पण काजू अजून थोडेसे परतायला पाहिजे, तर थोडे परतून घेते मी. नारळी भात जो आहे ना तो आधीमध्ये आपण कधीच बनवत नाही. नारळी पौर्णिमा आली की मग आपल्याला काय होतं, नारळी भाताची आठवण येते आणि मग सगळ्यांना असं वाटतं की अरे याच्यात थोडं तरी का असेना आपल्याला पाहिजे खायला, बरोबर ना. तर मी सुद्धा माझ्या मुलांसाठी बनवलेला आहे नारळी भात. रक्षाबंधनच्या निमित्ताने नारळी भात आपल्याला खाता येतो. आणि काजू बघा आपले चांगले परतलेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि तांदूळ काय झालं, मी चांगला 10 मिनटं पाण्यामध्ये घालून ठेवला होता आणि छानसा तो असा भिजलेला आहे तांदूळ. म्हणजे कसं होतं, पटकन शिजतो भात. आणि आता ह्याच तुपामध्ये काय करणार आहे, मी तांदूळ घालणार आहे. पहिले मसाले घालून घेते. शहाजिरे थोडेसे, हिरवी वेलची 2 घेतलेले, दालचिनी आणि लवंगा घेतलेले आहेत मी. तर एवढा आपल्याला काय करायचं आहे, मसाला वापरायचा आहे. मसाल्याचा एकदम सुगंध छान येतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काळी मिरीसुद्धा घालू शकता. तर बघा आता परतून झालेलं आहे आपलं ड्रायफ्रूट. आणि आता आपण काय करूया, मसाले घालूया. अगदी थोडं थोडंच घेतलेलं आहे मी, कारण नारळी भातसुद्धा काही जास्त नाही बनवणार आहे. एक वाटीभरच तांदूळ भिजवलेले आहेत मी. आणि बघा छान परतलेले आहेत. आणि आता ते भिजलेले जे तांदूळ आहेत ना तर ते आपण घालूया. आणि तांदूळ तुपावरती छानसा परतून घेऊया आपण. नारळी भात बनवण्याच्या पद्धती खूप वेगळ्या वेगळ्या आहेत, बऱ्याच पद्धती आहेत, बऱ्याच पद्धतीने आपण बनवू शकतो.
तर त्यातली एक सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते. आणि तांदूळ बघा छान तुपावरती परतलेले आहेत. आता मी काय केलेलं आहे, गरम पाणी ठेवलेलं आहे आणि एक वाटी तांदूळ आहे तर 2 वाटी मी इकडे गरम पाणी घालणार आहे. तर तांदूळसुद्धा चांगला भिजलेला आहे आणि गरम पाणी म्हटल्यानंतर कसं भात आपला छान असा मोकळा होणार आणि शिजणार पण पटकन. तर गरम पाणीच मी घातलेलं आहे, अजिबात झाकण वगैरे झाकणार नाही आहे. मीडियम गॅसवरती काय करणार आहे मी, भात शिजवून घेणार आहे. शेवटी थोडं पाणी ठेवणार आहे त्याच्यामध्ये आणि भात अगदी मोकळा करून घेणार आहे. अजिबात चिकट वगैरे करून घ्यायचं नाही आहे आपल्याला. तर बघा भातामध्ये पाणी घातलेलं आहे आणि सगळा मसाला असा एकजीव करून घेतलेला आहे. एक वाटी जर आपण तांदूळ घेतले तर 2 वाटी पाणी अगदी बरोबर आहे. एक वाटी मी खोबऱ्याचा चव घेतलेला आहे आणि जो गूळ आहे तो सुद्धा घेतलेला आहे. गूळ जास्त नाही घालणार आहे मी, अर्धी पावणा वाटीच घालणार आहे. म्हणजे इथे तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीनुसार करू शकता तुम्ही. तर भात बघा अगदीच मोकळा होत आलेला आहे. आता आपण काय करूया, थोडं झाकूया म्हणजे भात छानसा उमलेल. तर 5 मिनटं झालेले आहेत, आपण आता झाकण काढूया. तर बघा अगदी थोडंच पाणी आहे याच्यामध्ये. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, परत एकदा झाकायचं आहे आणि बाजूला ठेवूया आता झाकून हा भात आपण, म्हणजे कसा छानसा मोकळा होईल. इकडे दुसरी कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये सुद्धा मी एक चमचाभर तूप घातलेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे, जो गूळ आहे ना तो गूळ आपल्याला तुपामध्ये घालायचा आहे आणि पूर्ण वितळून घ्यायचा आहे. अर्धी पावणा वाटी होईल एवढा गूळ आहे आणि छानसा आता आपल्याला काय करायचं आहे, तुपावरती परतून घ्यायचं आहे. गूळ पटकन परतला जातो आणि नारळाचा चव जो आहे तो मात्र मी एक वाटी भरून घेतलेला आहे. बघा गूळ आपला वितळलेला आहे, थोडाच आता राहिला आहे, तो पण लगेच वितळून जाईल. आपल्याला कुठल्याही प्रकारचा पाक वगैरे काही करायचा नाही आहे, फक्त गुळाला आपण पातळ करायचं आहे. आणि दुसरीकडे जी मी भाताची कढई आहे तो भात जो आहे तो चांगला त्याच्यातून वाफ जाऊ दिलेली आहे. बघा गूळ छान आता वितळलेला आहे. आणि आता आपण काय करूया, ओल्या नारळाचा चव घालूया.
ओल्या नारळाचा चव घालून आपल्याला काय करायचं आहे, छानसं मिश्रण तयार करायचं आहे. एक जीव करून घ्यायचं आहे गूळ आणि खोबरं. भातात मी वेलची घातलेलीच आहे म्हणून मी इकडे वेलचीचा वापर नाही केलेला. तर गूळ आणि खोबरं बघू शकता तुम्ही, छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि दुसरीकडे भातसुद्धा छान मोकळा झाला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता आपण काय करूया, ही कढई परत गॅसवरती ठेवलेली आहे. भात छानसा बघा हलवून आपल्याला एकदम त्याच्यातली वाफ जी आहे ती पूर्णपणे काढून घ्यायची आहे. वाफ काढल्यामुळे काय होतं, भात छान मोकळा होतो. केसर, दूध आणि केसर जे आहे ते दुधामध्ये मी भिजत घातले होते, तर कलरसाठी केशर घातलेलं आहे. आणि गूळ आणि खोबऱ्याचं जे मिश्रण आहे ते आता ओतलेलं आहे मी भातावरती. आता आपल्याला छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारचा इकडे गुळाचा पाक वगैरे काय झालेला नाही आहे, करायचंच नाही आपल्याला, फक्त गूळ आपल्याला वितळून घ्यायचं आहे. तर बघा गॅस मी चालू केलेला आहे, अगदी बारीक गॅस आहे. आणि छानसा भात आपण परतून घ्यायचा आहे. तर केशरवालं दूध जे आपण घातलं होतं तर त्याचा कलर पाहू शकता तुम्ही, छान असा कलर आलेला आहे केशरचा आणि गुळाचा कलर अगदीच सुंदर कलर आलेला आहे. आणि भात बघा अगदी मोकळा झालेला आहे, अजिबात चिकट असा काही भात झालेला नाही आपला, कारण आपण पहिले तांदूळ भिजत घातले होते आणि वरून गरम पाणी सुद्धा ओतलं होतं. आणि भात बघा अशा पद्धतीनं छान असा मोकळा झालेला आहे. आता याच्यावरती तळलेले जे ड्रायफ्रूट आहेत, तुम्ही बदाम सुद्धा घालू शकता, तर मी इकडे काजू आणि मनुका घेतलेत आपल्या आपल्या आवडीनुसार. अजून एक मस्त दणदणीत अशी वाफ काढूया. आणि परत एकदा पाहू शकता भात खरंच खूप छान घरभर असा वास पसरलेला आहे. तुम्हाला हा नारळी भात कसा वाटला नक्की सांगा आणि नक्की तुम्ही सुद्धा बनवून तुमच्या मुलांना खाऊ घाला. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये हा गार्निशिंगसाठी हा भात काढून घेते. आता नारळी भात जो आहे तो अगदीच मोकळा मोकळा झालेला आहे, छान झालेला आहे. थोडंसं परत एकदा आपण काय करूया, झाकूया आणि मग आपण वाटीमध्ये काढून घेऊया.
भातातली वाफ जी आहे ती टोटली निघालेली आहे आणि भात अगदी मोकळा मोकळा बघा झालेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला नारळी भात? अगदीच मोकळा भात झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही आहे. तर आता एका बाउलमध्ये मी भात काढून घेते.